गेल्या वर्षी पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये घडलेलं ड्रग तस्कर ललित पाटीलचं प्रकरण आणि अगदी आता काही दिवसांपूर्वी पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये चक्क ब्लड सॅम्पल बदलण्याचा धक्कादायक प्रकार तोही घडलाय पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये. आणि त्यानंतर म्हणजे हे दोन्ही प्रकार ताजे असतानाच ससून रुग्णालयातल्या डॉक्टरांचा आणखी एक प्रताप आता समोर आलेला आहे. हे ससून रुग्णालय नेमकं रुग्णांची सेवा करण्यासाठी आहे की गुन्हे करण्यासाठीचं ठिकाण आहे असा प्रश्न पडावा असे सातत्याने गुन्हे याच ससून रुग्णालयामध्ये घडतायत. आता नेमकं काय झालंय हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पोर्शे कार अपघात प्रकरणात ससून रुग्णालयातील डॉक्टरांचा कारभार चव्हाट्यावर आला असतानाच आता याच रुग्णालयातील आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या रुग्णालयातील काही डॉक्टर खासगी मेडिकलवाल्यांसोबत मिळून गोरगरीब रुग्णांकडनं पैसे उकळत असल्याचा एक खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. या संदर्भात ससून रुग्णालयातील एका डॉक्टरचा व्हिडिओ समोर आलाय. रुग्णांची शस्त्रक्रिया योजनेतनं मोफत झालेली असताना सुद्धा रुग्णांच्या नातेवाईकांकडनं खासगी मेडिकलमधनं औषधं किंवा शस्त्रक्रियेचं साहित्य खरेदी करायला सांगत न्यूरोसर्जरी विभागातील एका निवासी डॉक्टरनं तब्बल 24,500 रुपयांची मागणी केल्याचा हा व्हिडिओ आहे. आणि इतकंच नाही तर पैसे जर दिले नाही तर तुमचा पेशंट दगावण्याची भीती सुद्धा घातली जाते आणि नातेवाईकांना पोलीस केसमध्ये अडकवण्याची धमकी सुद्धा या डॉक्टरनं दिली आहे, हे या व्हिडिओमध्ये समोर आलंय. हा व्हिडिओ नेमका काय आहे हे आधी तुम्ही नीट पहा.
या काकी, हा या. सांगा ना. काय आता तुम्ही सांगा.
काय नाही, ते किट वापरले आपण, डिस्चार्ज नाही, किट वापरली तरी पैसे भरायला सांगितले त्यांना.
डिस्चार्ज द्या.
24,500 रुपये बिल आहे त्याचं. दररोज त्याचे कॉल आले मला, 10-10 कॉल आले त्या डीलरचे मला कॉल.
आता आता किती लागतं?
24,500. बाकी त्याचं आयसीयूचं वगैरे त्या येलो फॉर्ममध्ये होऊन जाईल सगळं फ्री. आयसीयूचं वगैरे त्यांना एक रुपया नाही भरावा लागणार.
8-10 में करो ना कुछ.
हां,
8-10 हजार तक देखो ना.
8-10 आपलं मग आमचं नाही रे ते, माझ्या घरचं नाही वापरलेली ती किट आपण, त्याच्यामुळे दोन ऑपरेशन कॅन्सल झाले. काल एक पेशंट मेला.
आता 8-10 घेऊन डिस्चार्ज पण दे.
नाही नाही नाही, तुला समज माझ्या घरचं नाहीच आहे ते, बाहेरून मागवतो आपण ते इम्प्लांट. हा सर आलो.
तर 24,000 कुठे भरू?
त्याला डीलरला द्यायचं डायरेक्ट. तो येईल, तो तयार असले की सांग पैसे लगेच. उद्या 9पर्यंत तयार तो पैसे लगेच मी सांगतो त्याला यायला, उद्या तो येऊन जाईल. आणि दररोज 10-10 कॉल करायला तुम्हाला.
तर आमच्याकडे बी एवढे नाही. काय
बघून घे काय विकायचं विकायला लाव त्यांना, घरचं असेल काय काय नाही तर इकडून तिकडं गोळा करा, दुसरं ऑप्शन नाही आहे. असं बी नाही त्यांना मंगळवारपर्यंत टाईम दिला आपण रेशन कार्डचा, ते पण नाही झालं. ते कंटिन्यू 10-10 कॉल करायला. काल सोमवारचे दोन ऑपरेशन ठेवायचे होते, एक जुनं ह्याच्यात एक ऑप्शन नाही दादा दुसरा.
आमच्याकडे बी एवढं नाही आहे ना, एवढे पैसे.
एवढे पैसे घेऊन
ऑप्शन नाही आहे दुसरा.
दुसरा ऑप्शन आता आमच्याकडे बी एवढे नाही ना, 24,000 किती आहे? आठ आठ दस 8-10 असतील तर काय तरी.
24,500. ऑप्शन नाही आहे दादा दुसरा, एवढे भरावंच लागणार आहे. बाहेरचा डीलर आहे तो, आपल्याला नेहमी सप्लाय करतो तो. तुला तेच सांगतो, काल 2 ऑपरेशन होते, पैसे नाही म्हणून त्यांना किट दिली नाही. त्यातला एक पेशंट आयसीयूतला मेला, तर त्याचं ऑपरेशन काल झाला असता तो वाचला असता. समजतंय का? एक पेशंट पण मारला त्यांनी, पैशाचं तर जाऊ देच.
कोण येते डीलर? बात करू का त्यांची?
बात करायला बोल बोल, मला काय प्रॉब्लेम नाही, पण तो मागणारच आहे तुला.
कुठे येते आता?
तिथं हे मेडिकल आहे तेजपाल म्हणून, बाहेरच्या गेटला, आपल्या स्टेशनकडे जाताना.
द्या ना त्यांचा द्या ना फोन नंबर काहीतरी.
फोन नंबर नाही देऊ शकत, जाऊन मेडिकलमध्ये बोल डायरेक्ट.
काय सांगू, कुठे मेडिकल आहे?
अरे हे मनीषा, तेजपालचं मेडिकलचं नाव काय? तेजपाल जे आपण हे मागवतो बाहेरून, हे नाही का मागवत, जसपाल. मेडिकलचं नाव जसपाल आहे. जसपाल.
कुठे आहे?
इथून तू गेला ना ह्या रोडला जाताना, रेल्वे स्टेशनच्या रोडला, तिथे एक दोन मेडिकल आहे, त्यातले एक जसपाल म्हणून आहे.
हम्म,
कुणाला पण विचार बाहेर, सांगतील तुला.
त्यांना सांगू.
कुणाला पण विचार, सांगतील त्या मेडिकल. तोपर्यंत पेशंट नाही सोडणार नाही. डायरेक्ट मी पोलीस केस करून टाकणार.
त्यांचं बिल किती आहे? त्यांचं बिल किती आहे?
हा, त्याचंच बिल आहे 24,500. त्याचं बिल माहिती ना नाही, त्यानं वरनं मागितलेलं आहे. त्याला तो डीलर ह्याला कॉल करतोय आणि हा माझा डोकं खातोय. डायरेक्ट पोलीस केस करून टाकणार आहे तर त्याच्यावर पण आणि त्याच्या मालकावर पण. काय मालक कोण आहे मला माहिती नाही, कारण ते पहिल्यापासून मालक मालक म्हणायचे. ह्याच्यावर पण केस करून टाकणार मी, मालकावर पण केस करून टाकणार. तोपर्यंत काय मी डिस्चार्ज देत नाही देत नाही. मग मध्ये केस करणे काय अवघड नाही, 2 मिनिटात केस होऊन जाते.
तुम्ही
मालकाला सांग मी बोल रहे केस बीस करणार आहे म्हणा. आता उद्याच्या मी तरी 9 पर्यंत वाट बघेल, नाही तर direct me on paper police call नेणार आहे आणि डायरेक्ट केस करणार, डायरेक्ट MLC file करणार. तुझ्या मालकाचं पण नाव टाकणार, ह्यांचं पण नाव टाकणार.
कशाला
तेच पैसे दिले नाही म्हणून टाईमवर, त्यामुळे एक पेशंट मेला म्हणून.
पैसे पाहिजे ना आमच्याकडे पण, आमच्याकडे पैसे पाहिजे ना देण्यासाठी.
पैसे पाहिजे ना म्हणजे ते माहीत नाही. मग ऑपरेशन यायचंच नव्हतं तुम्ही, तो आधी डिसिजन घ्यायला पाहिजे नव्हतं. हां, मंगळवारी रात्री देतो बोलले, मंगळवारी रात्रीपर्यंत आम्ही तो हे केलं MJPJY मंगळवारपर्यंत हे आणतो बोलले रेशन कार्ड. आमच्या शब्दावर तो थांबला डीलर मंगळवारपर्यंत.
तर काय करू?
ते काय करायचं कर, उद्या 9 पर्यंत कर, नाही डायरेक्ट मी पोलीस केस करेल.
हॅलो, हॅलो, एक मिनिट हा सर, मैं कॉल करता हूँ. हॉस्पिटल. जी जी जी.
क्या बोल रहे हो?
ये क्या बोल रहा है? पैसे डीलर को देने का, जसपाल करके एक मेडिकल है, जसपाल करके मेडिकल है, उसको पैसे देने का.
होगा ना रिपोर्ट?
हाँ.
चला जाओ, तुम रुक जाओ, आए हम लोग 10-15 मिनट में.
तर कोंढव्यातील सय्यदनगर भागात राहणारी एक विधवा महिला आहे. तिच्या 17 वर्षाच्या मुलावर ससून रुग्णालयामध्ये काही दिवसांपूर्वी मेंदूची शस्त्रक्रिया झाली आहे. त्याचा डिस्चार्ज होत असताना न्यूरोसर्जरी विभागातील निवासी डॉक्टर किरण यानं त्यांना 24,500 रुपयांचं मेडिकल किट हे जसपाल मेडिकलमधनं खरेदी करायला सांगितलं. हा संपूर्ण प्रकार यानंतर या रुग्णाच्या नातेवाईकांनी कोंढव्यातील जुबेर मेमन या सामाजिक कार्यकर्त्याला सांगितला आणि त्यावेळी हे स्टिंग ऑपरेशन करून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणलाय. या स्टिंगमध्ये संबंधित डॉक्टर हा रुग्णाच्या नातेवाईकांना पैसे मागताना दिसतोय. त्यामुळे गरीब रुग्णांना लुटणाऱ्या डॉक्टरांचं हे रॅकेटच आहे जे ससूनमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असल्याची शंका उपस्थित होते. या प्रकारानंतर आता ससूनचे अधिष्ठाता नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत या सामाजिक कार्यकर्त्याने ससूनचे अधिष्ठाता त्याचबरोबर पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रारही दिली आहे. ते नेमकं काय म्हणतायत ऐका.
4 जून रोजी आम्हाला ससून हॉस्पिटलच्या संदर्भात एक कंप्लेन आली. एक महिला आली की माझा मुलगा तिकडे ॲडमिट आहे, तिकडे त्याचा उपचार सुरू आहे, न्यूरो सर्जरी झाली आहे आणि ते न्यूरो सर्जरी होऊन 7 दिवस झाले आहेत. तिकडनं आम्हाला हॉस्पिटलमधनं सरकारी योजनेअंतर्गत काम होत असताना, सर्जरी होत असतानाही बाहेरनं दवा विकत घ्यावी लागत आहे. ते सगळं आम्ही विकत दिल्यानंतरही आता तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहेत, डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी, हे आम्हाला 24,500 रुपयाची किटसाठी पैशाची मागणी करत आहेत आणि ते पैसे काउंटरवर ना भरता जे ससून रुग्णालयाच्या जवळ जसपाल मेडिकलमधून मेडिकल म्हणून आहे, तिकडे जाऊन तुम्ही रोख पैसे भरा. ते रोख पैसे तिकडे दिल्यावर माझं नाव तिकडे सांगा आणि तुम्ही जे आहे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसात 2 केस असे आले होते, त्यांना ते किट भेटली नाही जे किट त्यांना पाहिजे होती. एक पेशंट वारला आहे, ते ऑन रेकॉर्ड त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की एक पेशंट वारला आहे, तुमच्या मुलाला पण काही होऊ शकतो. आणि दुसरं लगेचच्या लगेच एकदम अर्जंट तुम्ही पैसे जमा करा, नाहीतर तू मुलावर, मुलाच्या आईवर, मुलं जिकडे काम करतो त्यांच्यावर आम्ही MLCच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून घेऊ. हे ऑन रेकॉर्ड तो व्हिडिओमध्ये सांगतोय. टेस्टिंग व्हिडिओ आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय या पत्रकार परिषदच्या लवकरात लवकर.
तक्रार कुठे कुठे केली आहे?
आज ही प्रसंग घडल्यावर 4 जून रोजी रात्री 8:30 ते 9:30च्या दरम्यान हे प्रकार घडल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासन आणि ससूनच्या प्रशासनकडे कंप्लेंट दिली. 7 दिवस वाट पाहिली की ते काय कारवाई करतील, काहीच कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही काल पोलीस आयुक्तांना कंप्लेंट लेटर दिलं आहे आणि ससूनचे डीनला कंप्लेंट लेटर दिलं आहे.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणाबाबत ससून रुग्णालय प्रशासनाचं नेमकं काय म्हणणं आहे तेही पहा. या प्रकरणाची तातडीनं चौकशी करण्यासाठी डॉक्टर मुरलीधर तांबे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. संबंधित प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून तातडीनं कारवाई केली जाईल. काही दिवसांपूर्वीच याच ससून रुग्णालयातील ड्रग तस्करी प्रकरणही उघड झालं होतं. या रुग्णालयामध्ये उपचार घेणारा ड्रग तस्कर ललित पाटील या रुग्णालयातनंच ड्रग्सचं रॅकेट चालवत होता. कारण ससून रुग्णालयाच्या गेटवरून तब्बल 2 कोटींचं ड्रग जप्त करण्यात आलं होतं. त्यामुळे सुद्धा ससून रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं. तसंच काही दिवसांपूर्वीच पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये अगरवाल कुटुंबाला मदत करणारे डॉक्टरही याच रुग्णालयातले होते. अल्पवयीन आरोपीचे चक्क ब्लड सॅम्पल बदलण्याचा धक्कादायक प्रकारही याच रुग्णालयातील डॉक्टरांच्या मदतीनं घडला होता. आणि आताही खाजगी रुग्णालयातनं मेडिकल किट घेण्याची जबरदस्ती करणारा हा निवासी डॉक्टर. ससून रुग्णालयाची मिलीभगत आणखी कोणाकोणासोबत आहे याचा तपास आता व्हायला हवा अशी मागणी होताना दिसते. त्यामुळे एकूणच सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात अडकणाऱ्या ससून रुग्णालयासाठी चौकशी समिती नेमण्याचीही मागणी केली जाते. नुकताच उघडकीस आलेला पैशांची मागणी करणाऱ्या या डॉक्टरांवर आता काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ससून रुग्णालयामध्ये आणखी कुठले गैरप्रकार होतात का, तुमचा अनुभव काय ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.